नमस्कार, मी पटेल ज्वेलर्समधून बोलते आहे.
हां,
सगळ्यांना मी स्वागत करते आहे इकडे पटेल ज्वेलर्समध्ये.
भेटले.
हा पटेल ज्वेलर्सकडून तुम्हाला गिफ्ट आहे. तुम्ही आम्हाला सपोर्ट करता आणि इन्फ्लुएन्स करता म्हणून पटेल ज्वेलर्सकडून हा तुम्हाला गिफ्ट आहे. आपल्याकडे भरपूर डिझाईन्स आहे, तुम्ही प्लीज व्हिजिट करा. जे काय आपल्याकडे खरेदी करणार दहा ग्रामच्या वरती त्यांना आपण सोन्याचा शिक्का पण फ्री देतोय.
वाव,
आणि आपल्याकडे लकी ड्रॉ पण आहे. फर्स्ट प्राइज आहे डायमंड रिंग, सेकंड आहे गोल्ड कॉईन आणि थर्ड आहे सिल्वर कॉईन. जे काय व्हिजिट करणार सगळ्यासाठी आहे. आपल्याकडे भरपूर डिझाईन्स पण आहे, गंठनमध्ये पण आहे आणि चैनमध्ये आहे.
का सीताफल का नहीं होता है। और लगाना है आपको, देखिए ऐसे फर्स्ट स्टेप गियर डाल दीजिए, ये ये जाली लगा देना है आपको, डायरेक्शन दिया हुआ है, लॉक साइड टर्न कर दीजिए, प्रेशर क्या आ जाएगा, ग्लास आ जाएगा, पीछे से हैंडल है वो ऐसा मैच हो जाएगा। डाल दीजिए, अनार का बीजा भी बाहर आ जाएगा, नीचे ग्लास में जूस आ जाएगा, अनार का बीजा वगैरह नहीं कट होता, पूरा का पूरा बीजा साफ हो जाता है। वेजिटेबल बने।
पाणी आणि मसाला लावायचा आणि तळून घ्यायचा. एका पॅकेटमध्ये तीन किलो होणार. वर्षामध्ये कधी बनवा. तुम्हाला जे आवडतं ते व्हेजिटेबल, पालक, पनीर, ऑनियन, बटाटा, शिमला, गाजर, कद्दू, करेला, सोयाबीन चिली, भेंडी, दोसा, सर्व भाज्या चालतात. तुम्हाला जे आवडतं ते व्हेजिटेबल.
टेस्ट मस्त आहे. आपण व्हेज खाल्लेलं आहे,
एकशे वीस नॉनव्हेज ना सर.
टेस्ट एकदम मस्त आहे, छान वाटलं.
हा, चिकन काय?
नमस्कार मित्रांनो, परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत तुमचं. मित्रांनो, मी आलोय डोंबिवलीमध्ये. आगरी उत्सव चालू आहे, माहिती आहे तुम्हाला. I think तेरा पासून चालू आहे, तेरा ते तेरा ते वीस पर्यंत चालू आहे. तर आज आज संडे आहे. आज मित्र बघू शकता इकडे गर्दी काय बघा ह्या उत्सवासाठी, आपला आगरी उत्सव डोंबिवलीचा बघू शकता. इकडे तिकीटसाठी लाईन आहे, तुम्हाला पास घ्यावा लागेल. आपण पण घेणार आहोत, तुम्हाला सांगणार आहे किती पास आहे. व्हिडिओ अगदी लास्टपर्यंत बघा, इंटरेस्टिंग असणार प्रोग्राम पण आपलं इंटरेस्टिंग आहे. अँड संडे आज तर गर्दी क्राऊड जास्तच आहे. जसं टाईम नाही तर आपण पुढे जाऊया. माझ्यावर आपला मित्र आहे, माझे मोठा युट्यूबर म्हणू शकतो त्याला, इथं पण चेक चेकआउट करा चॅनलला. तर आज आम्ही दोघं जाणार आहे, एक्सप्लोर करणार आहे. बाहेर आपल्या हा जत्रा की मेला आहे,
त्याला महोत्सव आहे, जत्राच बोलतात बघायला गेलं तर.
मस्त आगरी महोत्सव आहे खूप. तर आपण ह्याच्यामध्ये काय काय एन्जॉयमेंट करणार बेसिकली?
तर बघूया आतमध्ये जाऊन आपल्याला माहिती पडेल की नक्की काय आतमध्ये आहे.
अँड आज तारीख किती आपली?
आजची सतरा तारीख आहे, अजूनही तीन दिवस बाकी आहेत.
सतरा तारीख आहे मित्रांनो. तर हा अगदी तीन दिवस बाकी. तुम्ही जर व्हिजिट नसेल तर नक्की व्हिजिट द्या. तिकीट पण विदाउट फ्री नाही, तीस रुपये चार्जेस आहे. आम्ही तिकीट काय तिकीट कुठे आहे बघा, तिकीट आहे तीस रुपये तिकीट आहे. म्हणजे आम्ही दोनशे तिकीट घेतले. आता तुम्हाला नंतर खूप बघायला भेटेल आतमध्ये. चला जास्त टाइम नाही, व्हिडिओ स्टार्ट करूया. एंटर केल्यानंतर तुम्हाला हे आपले गणपतीचे एक मूर्ती बघायला भेटेल, बघू शकतो मी. तर आपण आता एंट्री करतोय, आतमध्ये जातोय, बघू शकता. व्हिडिओ अगदी लास्टपर्यंत बघा, इंटरेस्टिंग असणार आहे. पण इथे पहिल्याच एंट्री करता तर तुम्हाला देखाव भेटेल महाराजांचा लिहिला बघा, लिहिला चांगला सुविचार लिहिला म्हणू शकता, एक लाईन म्हणू शकता. चला दाखवतो पुढे पोर्ट महाराजांचे.
बघू शकता किती मस्त लिहिलं. वाव, मस्त आहे. हे बघा, इकडे तुम्हाला पाहायला भेटेल इकडे. हे बघा, आपले महाराजांचा एक एकदम मस्त देखाव केलेला आहे विथ बोट आहे मोठी, बघू शकता इकडे. बघा मित्रांनो, तुम्हाला किल्ल्याबद्दल काही माहिती नसेल तर इकडे नक्की येऊन एकदा रीड करू शकता. ओके, डोंबिवलीकर ज्ञानमान ठाकूर यांचे बलिदान. वाव गाईस, वसई किल्ला म्हणजे. मित्रांनो, गर्दी बघू शकता इकडे. आपल्याला वाटतं मार जे स्टॉल लागले ते एक्सप्लोर करायला भेटणार नाही, तरी जाणे आपण काय एन्जॉयमेंट करू ते आपण दाखवणार तुम्हाला. आणि तुम्ही म्हणजे एखादं राहिल्याचं करायचं नक्की विजिट करू शकता. मी आता काय स्टॉल वगैरे दाखवत नाही सध्या, पण तुम्हाला मी प्रोग्राम काय असेल पुढे दाखवायचा प्रयत्न करतो. ते बघा, गर्दी बघ इथे. इकडे तुम्हाला चॉकलेट भेटेल, बघू शकता. हे काय हो इकडे बघा मित्र, बिस्किट खायला भेटेल. मित्रांनो, गर्दी बघा, बहिणी गर्दी बघा, बहिणी गर्दी. ऑफर चालू, ऑफर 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 चालू. फुकट फुकट. हे बघा काय जोरात चालू ऑफर, बघू शकता मित्रांनो, जोरात होलसेल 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 चालू. फुकट फुकट काय बोलतो आपण चेक करूया.
व्हेज आहे, व्हेज. तुम्हाला दोन देऊ का?
हे बघा, चिकन मंचुरियन वगैरे मसाला वगैरे भेटेल तुम्हाला. काय प्राइस आहे त्याची? प्राइस काय? काय माझं रेडीमेड आहे मित्रांनो, पूर्ण काहीच करायचं.
चला डायरेक्ट लावायचं आणि तळून घ्यायचं.
चला पुढे.
शंभर. पाणी आणि मसाला लावायचा आणि तळून घ्यायचं. एका पॅकेटमध्ये तीन किलो होणार. वर्षामध्ये कधी बनवा. तुम्हाला जे आवडतं ते व्हेजिटेबल, पालक, पनीर, ऑनियन, बटाटा, शिमला, गाजर, कद्दू, करेला, सोयाबीन चिली, भेंडी, डोसा, सर्व भाज्या चालतात. तुम्हाला जे आवडतं ते व्हेजिटेबल. नॉनव्हेज एकशे वीस, व्हेज शंभर. दोन घ्या दोनशेला. कधी बनवा कधी खा, लावा आणि तळवायला सर्व आहे. जे बनवायचं ते बनवा. तुम्हाला जे आवडतं ते व्हेजिटेबल.
मित्रांनो, तुम्हाला इकडे सुंदर असं रेडीमेड मसाला भेटेल.
व्हेजचं शंभरला, नॉनव्हेजचं एकशे वीसला.
असं म्हणजे की आपल्याला बनवायची गरजच नाही, रेडीमेड भेटतं. तुम्ही बघू शकता इकडे, तुम्हाला दाखवतो, प्रोसेस दाखवतो कसे.
कोणतं देऊ ताई? व्हेजचं देऊ का? हे शंभर. ते बघा क्वालिटी बघा, ते खराब होत नाही.
मित्रांनो, आपण चव बघूया कसं लागते मसाल्याची, बघूया.
कोणत्या भाज्या तुम्हाला जे आवडतं ते दोन देऊ का?
टेस्ट मस्त आहे. आपण व्हेज खाल्लेलं आहे,
हे एकशे वीस नॉनव्हेज देऊ ना सर?
टेस्ट एकदम मस्त आहे, छान वाटलं.
हा चिकन काय?
मित्रांनो, साड्या स्वस्त झाल्या, स्वस्त डोंबिवलीमध्ये साड्या स्वस्त स्वस्त. ए दहा रुपये आली, ते दहा रुपये आली.
मित्रांनो तुम्हाला इकडे सुंदर असा स्वस्त साड्या भेटणार आहे, बघू शकता इकडे साड्या दाखवण्यासाठी लेडीजची गर्दी खूप आहे इकडे. किती रुपये? एकवीस रुपये. वा, बघू शकता.
घेतोस काय? तो घेतेस?
बघा मित्रांनो, एकवीस रुपये साडी. ओके, तेव्हा कॉन्टॅक्ट नंबर दिला मित्रांनो, चेकआउट करा. जर यायचं असेल नक्की चार तीन दिवस बाकी आहे, व्हिजिट द्या.
आजचा दिवस फक्त.
नाही ना, तीन दिवस बाकी. मित्रांनो इकडे तुम्हाला ज्वेलरी दुकान आहे, बघा ज्वेलरी पण तुम्हाला जे जे देतात ते ज्वेलरीज वगैरे भेटेल, बघू शकता. सोनं सोन्याचं बघा. मित्रांनो मी व्हिजिट दिलं एक ज्वेलरी कडे, तुम्हाला बघू शकता. Hi ma'am.
अ, नमस्कार, मी पटेल ज्वेलर्समधून बोलते आहे.
हां,
सगळ्यांना मी स्वागत करते आहे इकडे पटेल ज्वेलर्समध्ये. आपल्याकडे भरपूर डिझाईन्स आहे, तुम्ही प्लीज व्हिजिट करा. हा पण गिफ्ट आहे आणि आपण नवीन वर्षाचा कॅलेंडर पण सगळ्यांना गिफ्ट देतो आहे. आणि स- जे काय आपल्याकडे खरेदी करणार दहा ग्रामच्या वरती त्यांना आपण सोन्याचा शिक्का पण फ्री देतोय.
वाव,
आणि आपल्याकडे लकी ड्रॉ पण आहे. फर्स्ट प्राईज आहे डायमंड रिंग, सेकंड आहे गोल्ड कॉईन आणि थर्ड आहे सिल्वर कॉईन.
ओके.
जे काय व्हिजिट करणार सगळ्यासाठी आहे. आपल्याकडे भरपूर डिझाईन्स पण आहे, गंठनमध्ये पण आहे आणि चेनमध्ये आहे. तुम्ही आतमध्ये येऊन बघू शकता.
तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो सर, एक्सप्लोर करतो यांचं, बघू शकता इकडे कलेक्शन तुमच्या इकडे स्टेप आहे तुम्हाला. हे बघा सोनं पूर्ण रेंज रेंज पासून दाखवलेलं बघू शकता इकडे. तर मित्रांनो बघू शकता एक किती तोल्याचं आहे?
हा तेवीस तोल्याचे सर ते
तेवीस तोल्याचं आहे. आणि ओके, तर तुमची स्टार्टिंग रेंज काय, म्हणजे असं काय इथे असेल मिनिमम कॉमन माणसाला घ्यायचं असेल तर एखादी रिंग वगैरे नॉर्मल पाच ग्रॅम.
पाच ग्राम से चालू आहे. पाच ग्राम पाच ग्रामपर्यंत स्टार्टिंग आहे.
ओके, पाच ग्रॅमपासून.
पाच ग्रामपर्यंत तुम्हाला पाचशे ग्रामपर्यंत भेटेल.
ओके, आणि ऑफर वगैरे काय आहे कस्टमरसाठी?
तर इकडे आपले पन्नास टक्के मेकिंगपर्यंत डिस्काउंट आहे.
ओके
हा टक्का ह्याच्या तीनशे रुपये मेकिंग डिस्काउंट करून तुम्हाला दीडशे रुपये मजुरी होईल याचे.
ओके
हा सिम्पल ब्रासलेट घेतलं तर
ओके, हे जेंट्स ब्रेसलेट आहे.
डिझाईनवर मजुरी आहे. डिझाईनवर
आणि
आता चेन घेतलं तर दीडशे रुपये मजुरी. हा पाच तोल्याची चेन आहे,
ओके,
हा सात तोल्याची आहे.
तर मित्रांनो नक्की विजिट द्या, खूप असं कलेक्शन आहे सोन्याचं. तुम्हाला एक जर सोन्याचं क्रेज असेल बघू शकता तिकडे मंगळसूत्र भेटू शकतो, बघू शकता. दिलेलं नंबर तुम्हाला मी यांचे कॉन्टॅक्ट नंबर वगैरे मेन्शन केला आहे, बघू चेकआउट आहे यांच्याकडे, बघू शकता कलेक्शन बघा. मंगळसूत्राचं रेंज चालू करूया. सर तुमच्याकडे मंगळसूत्राचं किती काय रेंज चालू होते?
भरपूर रेंज आहेत आमच्याकडे शॉपमध्ये.
मिनिमम स्टार्टिंग काय आहे?
मिनिमम पाच चार तीन पर्यंत स्टार्टिंग आहे.
पाच लाख. किती पाच लाखमध्ये किती ग्राम आहे थोडं जास्त? एक तोळा मिनिमम पाच लाख पर्यंत चालेल.
एक तोळा.
तर मित्रांनो बघू शकता डिझाईन पण सुंदर आहे यांच्याकडे बघा. अँड तुम्हाला असं बनवून पण भेटू शकतो ऑर्डरप्रमाणे.
हो, बनवून भेटू शकतो तुम्हाला.
ओके, आणि वीस तारखेपर्यंत तुमच्याकडे झालं फक्त वीस तारखेपर्यंत, बाकी शॉपमध्ये व्हिजिट द्यायला लागेल.
हो हो, वीस तारखेपर्यंत.
Thank you sir.
ठीक आहे.
हे स्टाफ पण आपले यांची सर्व्हिस चांगली दिली आपल्याला.
Sir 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 sir
mobile आणि आपल्यासाठी मित्रांनो गिफ्ट भेटले.
हा पटेल ज्वेलर्स कडून तुम्हाला गिफ्ट आहे. तुम्ही आम्हाला सपोर्ट करता आणि इन्फ्लुएन्स करता म्हणून पटेल ज्वेलर्स कडून हा तुम्हाला गिफ्ट आहे. ठीक आहे.
Okay, thank you.
आणि हा नवीन वर्षाचा कॅलेंडर आहे, हा पण तुम्हाला गिफ्ट आहे. Thank you so much.
मित्रांनो, आपल्या सर्वांना Gift भेटलं. Thank you so much, thank you madam.
सगळ्यांनी व्हिजिट करा प्लीज.
आपका एक बार नाम बताओ मैं तुमचं नाव.
माझं नाव काजल आहे. तुम्ही सगळा प्लीज व्हिजिट करा. Thank you.
Thank you so much, thank you. चल मला मित्रांनो, इकडे कसं माहिती मला खूप आवडलं. अं, ह्यानी मध्ये एक छो- आपल्या कस्टमरसाठी एक छोटंसं गिफ्ट ठेवलं आहे, ज्याने तुम्हाला एक welcome साठी म्हणू शकता. खूप आवडलं मला त्यांचं. नक्की चेकआउट करा हे शॉप. पी जीमध्ये भरपूर फेमस आहे आणि आपल्या डोंबिवलीमध्ये खूप सर्व्हिस चांगली येत आहे, तर नक्की चेकआउट करा. चला, आता आपण पुढे अजून एक्सप्लोर करायचं बाकी आहे. बॅटरी पण आपली संपलेली आहे. तरी दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट काय क्वेरी असेल ना करू शकता. तर बघू शकता क्राऊड बघा इथे. चला, पुढे जाऊया आपण पुढच्या याला. इकडे चला पुढे. हे काय गावच्या गोष्टी आहे. सर्व प्रकारचे सहकार्य स्वागत. वाव मॅडम, ऑफर काय आहे? चांगलं ना नक्की बघू शकता मित्रांनो, आपल्या गावच्या गोष्टीचा शॉप आहे. हे सर तुमच्याकडे असे खायला भेटून येतील. चला, पुढे जाऊ आपण जरा. आचारवाला का पास आएगा? आचारवाला बघा, आचारवाला आचार पण पाहिजे सर्व. मी नाही चेक करणार. चल, तीखा मीठा अचार सब मिलेगा. देख, आवळाच आहे ना हे दादा? हे आवळा आहे ना? कैसा चल रहा है? Thank you. <laughs> तर मी इकडे सुद्धा पण ज्वेलर्स आहे. ज्वेलर कलेक्शन तुम्हाला नवीन वेगवेगळ्या प्रकारचे भेटून जातील. मित्रांनो, आम्ही आता इथे असं एक्सप्लोर करता करता काही युट्यूबवर मित्र भेटले, बघू शकते. तुमचं नाव, चॅनलचं नाव काय? तुमचं नाव?
माझं नाव मनोज मधुकर रावणंग आहे आणि माझ्या चॅनलचं देखील नाव मनोज रावणंग आहे.
ओके ओके
तर अ, जसं दादांनी आपल्या चॅनलला दाखवलं तसं ते देखील मला हे करतायत सपोर्ट.
हा
तर मी एवढंच सांगेन सगळ्या आपल्या युट्यूबर्स व्ह्युअर्सना की दादांच्या चॅनलला भरभरून मत द्या आणि कमेंट्स करून सांगा की कसं चा- दादा तुम्हाला दाखवतोय, काय दाखवतोय जत्रेमध्ये येऊन.
बरोबर आहे. खूप
तसं लाईक करा दादाच्या चॅनलला आणि पहिलं पटापट सगळ्यांनी दादाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, एवढंच सांगेन. आणि दादा आपल्याला देखील सपोर्ट करतोय.
आणि चला, आपण एक्सप्लोर करूया पुढे आणि यांच्या पण चॅनलला सपोर्ट करा. तर आपण आता पुढे आलो. दो स्टॉल मध्ये खूप स्टॉल आहेत आणि खूप एन्जॉयमेंट केली थोडी, पण अजून करायची बाकी आहे. नक्की बघू शकता इकडे. इकडे बघा असेल तर किचन गॅजेट्स रिलेटेड आहे. मला इकडे मित्र ज्यूस, फ्रूट व्हेजिटेबल ज्युसर भेटेल, बघू बघू शकता.
जूस नहीं चाहिए तो कोई बात शादी बर्थडे में इसको गिफ्ट कर सकते हैं. कैरेट बीटरूट स्लाइस करके डालना है, गन्ने का सीताफल का नहीं होता है. और लगाना है आपको, देखिए ऐसे फर्स्ट स्टेप गियर डाल दीजिए, ये ये जाली लगा देना है आपको, डायरेक्शन दिया हुआ है, लॉक साइड टर्न कर दीजिए, प्रेशर क्या आ जाएगा, ग्लास आ जाएगा, पीछे से हैंडल है वो ऐसा मैच हो जाएगा मैडम जी. आप इसके अंदर कुछ भी डालोगे ये ग्लास वगैरह बनता है. ऐसे फल डाल देना है खाली बस ऐसा ये वाला, ये वाला ऐसे ऐसे फ्रूट डालना है, ग्रेप्स है, संतरा है, मौसमी है, पाइनएप्पल है, एप्पल है, वाटरमेलन, स्वीट लेमन, डाळिंब है.
दादा, जूसर का प्राइस क्या है? सिक्स हंड्रेड. थांब ना, थांब ना जरा.
मैडम मोटर की जरूरत नहीं ना मैडम जी, मैनुअल है. मोटर वाले में मेंटेनेंस होता है, इसमें जीरो मेंटेनेंस है. मोटर वाले में बीज कट जाएगा, इसमें बीज नहीं कट होता. इसे अनार डाल दीजिए, अनार का बीजा भी बाहर आ जाएगा, नीचे ग्लास में जूस आ जाएगा. अनार का बीजा वगैरह नहीं कट होता, पूरा का पूरा बीजा साफ हो जाता है. वेजिटेबल बनेगा आपका पालक, लौकी, पुदीना, कैरेट, बीटरूट, आंवला, दूधी भोपला, करेला, फल और सब्जी एक ही में बन जाए. फ्रेश सफाई करना है आपको पूरा ही ओपन करना है, धोने के लिए दो पार्ट आ जाएगा, ये दो पार्ट निकाल दीजिए, पानी डालना है, घुमाना है, सफाई हो जाएगा सर. ऐसा पूरा ओपन कर सकते हैं आप. और ये नीचे गिरेगा ब्रेक नहीं होता. ये फाइबर, ये पॉलीकार्बन है, ये पूरा अनब्रेकेबल आता है, टोटली जीरो मेंटेनेंस आता है मैडम जी.
अरे बाप रे, क्या कर रहे? अरे
पूरा डब्बे पे प्रिंटेड आता है इनसाइड मैडम जी. वाटर लगा देना है, मशीन रख देना है, ये लॉक हो जाता है, ये फिक्स होता है मैडम ऐसा.
काय रेट आहे?
Six hundred.
Rate काय? रेट काय?
सिक्स हंड्रेड, सहाशे रुपयाला सर. ये जो टेस्ट आता है सबसे बेस्ट आता है सर, टेस्ट करके देखिए, नेचुरल आएगा, इसलिए होता है मैडम जी.
चला मित्रांनो, पुढे आपण जाऊया. फ्री मध्ये मित्रांनो खाऊया आपण.
साठला एक, शंभरला दोन पॅकेट. बघा, टेस्ट करा.
जा, कसं आहे आता?
गव्हापासून बनलेला बिस्किट साठला एक, शंभरला दोन.
कितीला आहे? साठ रुपये मित्रांनो असे
चला, बिस्किट टेस्ट करा,
सर्व पुढे जातो, बघू शकता. कुठल्या स- पुढे आलो थोडं, गर्दी बघा, गर्दी काय कमी होत नाही. आज संडे आहे ना, भरपूर क्राऊड आहे. चला आता मी तुम्हाला पुढे स्टॉल दाखवतो. अजून लागले आपल्याला बघण्यासाठी. ज्वेलरी शॉपिंग, लेडीज शॉपिंग साठी खास स्पेशल आहे, नक्की चेकआउट करा. अरे बच्चों के लिए, बच्चोला बच्चो मुलांना मुलांसाठी बघू शकता, लहान मुलांसाठी खेळणे. वाव, बहुत सुंदर कलेक्शन. मित्रांनो व्हिडिओ खूप मोठे होते, मी स्किप करतो because of आपली बॅटरी पण लो झालेली आहे. बघू शकता इकडे बिस्कुट, स्मोकी बिस्किट मित्रांनो ट्राय करूया का आपण? हे बघा स्मोकी बिस्किट चालू आहे इकडे, लहान मुलाला बघा मस्त खातोय. हे काय बिस्किट काय आलंय? तुम्हाला इकडे गॅजेट्स पण भेटू शकतो, बघू शकतो इकडे. आता प्राइस वगैरे काढणार नाही because video मोठी आली. हा तुम्ही चेकआउट करा.
माझ्यासोबत खा माझा चारी.
इकडे मित्रांनो चाटी मित्रांनो फ्री कमाल खा पिऊ आपण बघूया,
माझं कामाचा आता माझी मोबाईलची बॅटरी संपली आहे.
ट्राय करूया फ्री चाय. हे मित्रा
भाऊ, दस रुपये का?
नाही घे. तर मित्रांनो क्राऊड बघा किती लाईन लागली, बापरे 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 बापरे. इकडे पण मित्रांनो तुम्हाला गजर भेटून जाते, बघू शकता इकडे.
व्हिडिओ पण बघितला असेल बघा, ऑनलाईनला व्हिडिओ पण बघायला मिळतो.
मित्रांनो इकडे सोलापूर मसाले बघा. मित्र मित्रांनो लेडीज, मित्रांनो बघा इकडे लेडीज साठी पर्स वगैरे कलेक्शन बघा भेंडी. वाव. मित्रांनो तुम्हाला लेडीज साठी खास बघू शकता इकडे. मॅडम
इथे ऑफर चालू आहे, पाहिजे कोणते पण दोन घ्या, एक फ्री मध्ये मिळणार आहे. प्लस तुम्ही रियूज पण करू शकता, कारण हे रियुजेबल आहे, डॅमेज वगैरे होणार नाही, कारण हे हँड पेंटेड आहे. आणि जो तुम्हाला प्रेस किट आहे तो तुम्हाला फ्री मध्ये मिळतोय.
चल ना.
कोणते पण दोन घ्या, एक फ्री मिळणार तुम्हाला. हे फोर फिफ्टीला आहे डिझाईन वाले आणि त्या साईडला जे आहे ते टू फिफ्टीला आहे. आता जर तुम्ही कोणते पण दोन घेतला तर तुम्हाला टू फिफ्टी वाला फ्री मध्ये मिळतोय. प्लस हे सगळे रियुजेबल आहेत मॅम, तुम्हाला परत फेकायची, एका यूज नंतर फेकायची गरज नाही, तुम्ही रियूज करू शकता.
चला thank you. Oh my God छोटे. अरे भाई हे काय आहे?
मॉस्किटो नेट आहे मच्छरसाठी.
मच्छीसाठी. मित्रांनो बघू शकता मच्छी. अच्छा
हे सेफ्टी ग्रिल आहे.
सेफ्टी दिले म्हणजे पूर्ण बॉक्स भेटणार. त्याच्याबद्दल थोडं सांगा ना काय ऍक्च्युली कसं आहे.
हे मच्छरसाठी आहे आपलं मच्छर. हे सेफ्टी ग्रिल आहे.
अच्छा ग्रिल
हा, बर्डसाठी आहे इकडे, बर्ड वगैरे घरी हलवण्यासाठी साठी.
बघू शकता मित्रांनो इकडे. काय रेंज चालू होते आपल्या इकडे?
दीडशे रुपये स्क्वेअर फूट आहे.
दीडशे रुपये स्क्वेअर फूट. मित्रांनो कॉन्टॅक्ट नंबर बघा इकडे तुम्हाला आहे. तुम्हाला का पाहिजे असेल ना इनविजिबल ग्रिल, बाप रे सही आहे. Thank you. Line काय मस्त बघायला वाटतंय.
गाण्याचा ब्रेक घेऊ का? नको.
वाव
डान्सचा ब्रेक पण नको. आवडेल की नाही डान्स बघायला?
सॉरी.
आणि त्यातून जर आपली मराठी मुलगी अशी ठसकेबाज एखादी नर्तकी इथे नाचायला आली तर
खायच्या गोष्टी खूप आहेत तिकडे.
राहू दे, पहिले सुकी मास सुकी मास.
ये क्या करे भाई?
We R gaming का अपना यहाँ पे स्टॉल है, लेकिन हमारा मेन शॉप है डोंबिवली में.
अच्छा डोंबिवली
डोंबिवली का पहला ही शॉप है आर्केड गेमिंग और we are related.
Okay gaming के लिए गाइस चेकआउट कर सकते हैं उनको डोंबिवली में अपना. Thank you. करायचं सर्विस चेक करायचे नवीन गाड्या वगैरे बघू शकता इकडे. इकडे गाडी साठी आपल्याला हे बघा गाड्या गाड्या नवीन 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 गाड्या बघू शकता. तर मित्रांनो आपण आता खाऊ गल्लीमध्ये आलो, म्हणजे तिथे खाली खाऊची साईड होती, म्हणजे तिकडे तुम्हाला खाण्याच्या गोष्टी भेटू शकता, बघू शकता. हे बघा एक सर्व खाण्याचं काय तुम्ही मोठा बापत हे बघा. वाव गर्दी बघा मित्रांनो, तुम्हाला इकडे खाण्याची सोय बघा, इकडे बसायला आणि इकडे तुम्ही काय घेऊ घेऊ शकता, इकडे खाऊ शकता. म्हणजे खाऊची गल्लीची ला- गर्दी बघा खाण्यासाठी. वा गाईस. मित्रांनो, आपल्याला पॉसिबल नाही खाण्यात. नॉनव्हेज कोणी असेल तर नॉनव्हेज चेकआउट करू शकता इकडे. आता आलो मित्रांनो नॉनव्हेजच्या स्टॉल मध्ये. चालतंय. मित्रांनो, इकडे आपल्याला जेवण थाली भेटू शकतं, बघू शकता.
तीनशे, साडेतीनशे, दोनशे.
इकडे सर्व नॉनव्हेज थाली. मित्रांनो, इकडे आईस्क्रीम बघा मस्त. इकडे सुंदरसं बघा पान. हे मित्रांनो, आपल्याला पापड पण बघू शकता इकडे. खाजा पापड बोलते ना उसको? खाजा पापड बोलते ना? पापड का नाम क्या? खाजा पापड. ओहो, हे डाला सेव. तर मित्रांनो, असं काय आपण एक्सप्लोर केलं, खूप अं, गर्दी होती आणि आपल्याला जमलं पण नाही प्रॉपर एक्सप्लोर करा, because गर्दी अँड संडे होता, तर क्राऊड पण खूप होता. तर अं, तुम्हाला नक्कीच व्हिडिओ आवडला असेल, क- तुम्हाला नक्की तुम- तुम्हाला इथलं एन्जॉयमेंट चांगली कुठली घेतली नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि मी असंच सुंदर एक नवीन व्हिडिओमध्ये भेटेल असं तुम्हाला काही कलेक्शन व्हिडिओमध्ये दुसऱ्या. तोपर्यंत मित्रांनो, बाय बाय, टेक केअर.